तर आरक्षणावरून पुन्हा भुजबळ आणि मनोज जरांगे आमने सामने आलेत. कारण ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण देण्यास भुजबळांनी ठाम विरोध केलेला आहे. ओबीसींच्या आरक्षणामध्ये दुसरा वाटेकरी सहन करणार नसल्याचा इशारा भुजबळांनी दिलाय. तर ओबीसींवर अन्याय झाल्यास मुंबईत ओबीसी समाज लाखोंचे मोर्चे काढणार असल्याची ही भूमिका ओबीसी नेत्यांनी घेतलेली आहे. तर भुजबळांचा दावा जरांगेंनी फेटाळलाय. कुणबी मराठा एकच असल्याचा पुनरुच्चार जरांगेंनी केलेला आहे.
आम्ही आमच्या सगळ्या लोकांना सांगितलं की आपण ते आणि सरकार पाहून घेईल काय करायचं ते, आपण आता तयारीला लागायचं. अनेक ठिकाणी उपोषण सुरू केलं, अनेक ठिकाणी उपोषण सुरू करायचंच आहे. तहसीलदारापासून तर कलेक्टरपर्यंत सगळीकडे ज्या मोर्चा काढून एकच महत्त्वाचं वाक्य तिथं पाहिजे, आमच्या ओबीसीच्या वाट्यामध्ये दुसरे वाटेकरी नकोत. पण आम्ही ठरवलेलं आहे, आम्ही उपोषण करणार, आम्ही जिल्ह्या जिल्ह्यातून मिरवणुका काढणार, तालुक्या तालुक्यातून, आणि आमच्यावर जर अन्याय झाला तर आम्ही सुद्धा लाखोच्या लोंढ्यानं ज्या मुंबईमध्ये आल्याशिवाय राहणार नाही, हे आज आम्ही इथे ठरवलेलं आहे.
त्याला तर कोलितो मी, ते येवल्यावाल्याला कवा कोलितो मी. मराठा आणि कुणबी एक हे फायनल आहे आणि आम्ही त्याच्यावर राहणार आहे. त्याला मी महत्त्व देत नाही.